का कळेना कोणत्या क्षणी. का कळे कोणत्या कैसे. हेलो फ्रेंड्स, नमस्ते. जितने भी नए लोग जुड़े स्वीटी स्वीटी लाइव से, उनका मेरे चैनल पर दिल से स्वागत है. प्लीज़ पहली बार आए हैं, चैनल को लाइक कीजिए और सब्सक्राइब करना मत भूलिएगा. At the rate K S nine Kohli, hi.
मंगेश, प्लीज चॅनल को लाईक और सबस्क्राईब जरूर कीजिएगा. आणि मराठी लोकांसाठी हॅलो मंडळी, नमस्कार, राम राम. तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत स्वीटी स्वीटी लाईव्ह मध्ये. आणि पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि खूप छान रील अपलोड केलेले आहे यूट्यूब चॅनलवरती, जाऊन पहा, खूप मस्त आहे. काकडीना ही कौन सी भाषा है भाई? प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. यार बघा, बोलते पुष्कळ जण लाईव्ह आल्यानंतर पुष्कळ जण हाय हॅलो करते पण सपोर्ट करत नाही. प्लीज असं नका करू, कारण प्रत्येक वेळेला व्हिडिओ काढताना सुद्धा मेहनत लागते. लाईव्ह आल्यानंतर आपला वेळ देणं त्यालाही महत्त्व लागते. आणि तुम्हाला सबस्क्राईब करायला पैसे वगैरे काही द्यावं नाही लागत, तर म्हणून मन मोकळेपणानं सबस्क्राईब करा. तेलुगु ओके. देखिए भाई, बघा, मी सगळ्यांना एकच गोष्ट म्हणेन आणि सगळ्यांना एकच गोष्ट सांगेन. जर आपण एकदम काय म्हणते ना त्याला, असं नसते हां, जेवढे काही फॉलोवर आहे त्यांच्याशी मी छान बोलते, फ्रेंडली बोलते, पण आता कोणाला काय सांगणार आहे आपण सांगा, काहीतरी म्हणायचं. कोणतरी आलंय.
हो का? जायच्या वेळेस तब्बल चाय किती पेली? एवढा पेली का?
अच्छा, मग बरोबर आहे ना, बाहेर कोण आहे म्हणजे बाहेर होऊनच जाते काम, काही टेन्शनच नाही.
Hi Manish Kumar, hi, hello, नमस्ते. बेल बजेगी. कळेना कोण त्याची. प्लीज चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. अक्कड बक्कड बंबे बो सी बेटू रेसोर्स. बोला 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 बोला. का कळेना कोण त्याची, अडवते मन कैसे. चला तर ओके, बाय. अहो आले, त्यांना चाय वगैरे देते, पाणी वगैरे प्यायला देते.